दोन्हीकडे समान समान केलेलं आहे. जरी थोडंफार जास्त BJPच्या साईडने मॅन्डेट दिला असेल लोकांनी, तरी विरोधी गट पण मजबूत आहे.
आमचे ते काढता, मी काय म्हणतो, दिवस काढतं, मोदीला सांगा तेवढं.
गोरगरिबांचं पोट नाही भरलं, आम्ही जगायचं कसं?
निवडून तर भरपूर जण आले, मोदी चाललाच वाढत वाढत.
भावनिक म्हणजे ते कसं आहे, आमच्या कामाचे माणसं होते.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks तुम्हा सर्वांचं स्वागत. काल लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. देशभरात सर्वच जणांना ज्याची अपेक्षा होती तो निकाल लागलेला आहे. एकूण आपण पाहिलं तर काही जण नाराज देखील झालेले दिसतील, मात्र काहींनी जल्लोष देखील केलेला आहे. मात्र यानंतर सर्वसामान्य जनतेला काय वाटतंय? आता आपण पुण्यातील भाजी मंडई येथे आहोत. येथील नागरिकांना काय वाटतंय? पुण्यामधून murlidhar mohol विजयी झालेले आहेत. येथील नागरिकांच्या आता काय भावना आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत झालेल्या खासदाराकडून आणि त्यांच्या एकूणच काय भावना आहेत या लोकसभा निवडणुकीवरून आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, काय भावना आहेत एकूण?
यावेळी 75 एक हजारच्या फरकाने मुरलीधर अण्णा निवडून आलेले आहेत. त्यांनी मध्यवर्ती शहरात पण लक्ष घालावं. इथले स्टॉल धारक, तुळशीबागेचा विषय, भाड्याचा विषय, तुळशीबागेच्या स्टॉल धारकांचा, गाळ्यांचा भाड्याचा विषय, त्यात लक्ष घालावं आणि पूर्ण करावं इच्छे.
महाराष्ट्रात आणि देशात विचार केला तर काय वाटतंय?
आता दोन्हीकडे समान समान केलेलं आहे. जरी थोडंफार जास्त BJPच्या साईडने मॅन्डेट दिला असेल लोकांनी, तरी विरोधी गट पण मजबूत आहे. त्यामुळे 5 वर्ष जे कोणाचं सरकार येईल ते स्थिर सरकार होईल असं मला वाटतं.
रवींद्र भाऊंबद्दल काय?
रवींद्र भाऊंची पहिलीच वेळ होती, थोडीशी ताकद कमी पडली. सगळ्यांनी थोडी ताकद दिली असती तर रवींद्र भाऊंचा पराजय नाही झालेला, त्यांचा विजयच झालेला आहे. कारण कमी मताच्या फरकाने ते पराभूत झालेले आहेत. ते आता पुढे आमदारकीला परत निवडून येतील.
मोदी आले ना, लई छान वाटतं, पण थोडी महागाई बिगाई काहीतरी आता कमी करा. आम्ही गरीब लोकांचं मरण झालेलं आहे. याच्यामध्ये हर वस्तू वाढलेली आहे, थोडं कमी तरी करा, सहकार्य करा आम्हाला. बसून आमचे ते काढता, मी काय म्हणतो, दिवस काढतं, मोदीला सांगा तेवढं की आमचे गरिबांचं ते करा.
कालचं इलेक्शन झालं, आम्हाला आनंद झाला. मोदी साहेब आले असे आम्हाला फार आनंद वाटला. फक्त मोदी साहेबांना आमची एकच विनंती आहे की गोरगरिबांना बसायला जागा येऊ द्या, बसायला जागा द्या आणि कॉर्पोरेशन जास्त त्रास नको. कारण आम्ही गोरगरिबांचं पोट नाही भरलं, आम्ही जगायचं कसं? एकतर महागाई अशी मरणाची महागाई, तर आम्ही जगणार कसं, वागायचं कसं आणि कोणापाशी हात पसरायचं? आम्ही तुमच्यापाशी हात पसरू शकतो, दुसरं कोणापाशी हात पसरू शकत नाही. गोरगरिबांना थोडीशी मदत करावी एवढीच अपेक्षा आहे, काय एवढीच आनंद आहे.
म्हाताऱ्या माणसाची काय जी मागणी असेल ती द्यावी.
काय मागणी आहेत?
आमची मागणी आहे आम्हाला पेन्शन चालू व्हावी यादवा बायाला.
अजून?
राशन पाणी फुकट मिळतं. आम्हाला एवढीच मागणी आहे की आम्हाला दवाखाना ही फुकट झाला पाहिजे आणि या बायाला पेन्शन सुरू झाली पाहिजे.
स्वस्त व्हायला पाहिजे. महागाई लई झाली. एका घरात दोन दोन तीन तीन मुलं असते, त्यांचा शिक्षणाचा खर्च कसा करायचा? त्यांना सवलत पाहिजे, वह्या पुस्तकं भेटायला पाहिजे. या भाड्याच्या घरात कुठं भरायचे का मजुरी करायची? एवढंच पाहिजे ना आपल्याला. काय आता निवडून तर भरपूर जण आले, तर मोदी चाललाच वाढत वाढत.
त्यांनी काम केलेलं आहे, तेच आमच्या प्रश्न, तेच अपेक्षा आहे. त्यांनी ते काहीतरी काम करावं ही अपेक्षा आहे. बाकी काय नाही.
धंगेकरांनी निवडून येण्यासाठी म्हणजे काय कमी पडले, कुठे कमी पडले, काय वाटतंय?
काय ते आपण नाही सांगू शकत काय कुठं कमी पडले, काय काय ते आपण काय सांगा, ते आपल्या हातात नाही.
बरोबर.
ते आपल्या जनतेच्या हातात आहे.
मला काय म्हणायचं आहे, murlidhar mohol असो या रवी धंगेकर असो, फक्त आहे ना पब्लिकचे कामं करणारा चांगला कार्यकर्ता असावं. काय आहे, तिकडे गेल्यानंतर काम होत आहेत का नाही होत आहेत हे पण punekar जरा विश्वास वाचेल का नाही. रवी धंगेकर कसं कामाचा माणूस होता, त्यामुळे जरा कसं हारजीत होतीच. आज ठीक आहे, आता पुढच्या 3 महिन्यानंतर परत आमदारचं इलेक्शन आहे, ते रवी धंगेकर येऊ शकते. हो या ना, काही काम करणारा माणूस आहे, फक्त काय पब्लिकला काय माहिती थोडं कुठं तरी कमी पडलेत. हार जीत तर असतेच कधी. आता समजा पोटनिवडणुकीमध्ये पहिले ते आलते निवडून, हे पडले, असं काय नाही, ते हार जीत असतं. ज्या काम चांगलं असेल ते चांगलंच येणार, चांगल्या मतानेच येणार. खासदार आहे फक्त कसं पब्लिकचं बी जरा भलं करावं, जरा लक्ष टाकावं. कसं आहे पात्रा व्यवसायाचं कसं आहे, अतिक्रम बितिक्रम फुल होतंय तिथं जरा कारवाई बिरवाई थांबवावं. आणि जरा ते बिलं बिलं येतात 1 लाख 2 लाख, पहिले बिलं किती 1200 रुपये वर्षाला यायचं, आता हे 18,250 येत. भावनिक म्हणजे ते कसं आहे, आमच्या कामाचे माणसं होते, लेकिन पर आता कोण पण येऊ, कसं आहे काम करणारा असावं.
एकूणच आपण पाहिलं नागरिकांसोबतच्या चर्चेनंतर हार जीत ही होत असते, मात्र हारलेला उमेदवार जो आहे तो पुढच्या वेळेस देखील येऊ शकतो. मात्र जो आता जिंकलेला उमेदवार आहे त्याने जे आहे ते गरिबांच्या समस्या असतील, महागाईच्या समस्या असतील, या समस्या सोडवण्यावरती लक्ष दिलं पाहिजे असं नागरिकांच्या एकूणच भावना होत्या. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.